महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Vidarbha news majha चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. Vidarbha news majha, आवाज जनसामान्यांचा. प्रभाग 1 मध्ये भाजपची दमदार एंट्री. Arun Rathod व अरुणा खोडके यांचा प्रचार श्री घंटीबाबा मंदिरात नारळ फोडून प्रारंभ. दिग्रस शहरातील प्रभाग क्रमांक 1च्या विकासासाठी सुशिक्षित, प्रामाणिक व सामाजिक बांधिलकी जपणारे नेतृत्व देण्याच्या उद्देशानं भाजपनं प्रभाग 1 ब मधून सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी अरुण बळीराम राठोड तर प्रभाग 1 अ मधून अरुणा वसंतराव खोडके यांची अधिकृत उमेदवार म्हणून घोषणा केली आहे. गुरुवारी दिग्रस येथील महान तपस्वी श्री घंटीबाबा मंदिरात दोन्ही उमेदवारांनी प्रचाराचं पारंपरिक नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती. मागील अनेक वर्षांपासून प्रभाग क्रमांक 1 मध्ये मूलभूत सुविधांचा गंभीर अभाव, रस्त्यांची प्रचंड दुरवस्था, पाणीपुरवठ्यातील अडचणी, गल्ली बोळातील अंधार आणि स्वच्छतेची दयनीय स्थिती या प्रमुख समस्या आहेत. या समस्यांना प्राधान्यानं हाताळून प्रभागातील नागरिकांना प्राथमिक सुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृढ निर्धारानंच आम्ही निवडणूक रिंगणात उतरलो असल्याची प्रतिक्रिया भावी नगरसेवक Arun Rathod व अरुणा खोडके यांनी दिली. दोन्ही उमेदवारांच्या प्रचाराला सुरुवातीलाच उत्साहवर्धक प्रतिसाद मिळत असून आगामी निवडणुकीत भाजप प्रभाग क्रमांक 1 मध्ये भक्कम विजय मिळवेल असा आत्मविश्वास स्थानिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय.